नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. Paranda नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची ED मार्फत चौकशी करून त्यांना निलंबित करावे, असे निवेदन Paranda तालुक्यातील पाच पक्षीय भ्रष्टाचार विरोधी कृती समितीने दिनांक 10 जुलै 2025 रोजी Paranda शहर बंदची हाक देऊन झालेल्या भ्रष्टाचाराची यादी निवेदनात देऊन तहसीलदार Paranda यांना दिले. माजी नगरअध्यक्ष जाकीर सौदागर यांचा पलटवार, विरोधकांना जशास तसे उत्तर. तसेच आज दुपारी 2 वाजता जाकीरभाई सौदागर देणार अतिक्रमणाचे निवेदन.
आता ते बिल्डिंग लावली असती त्यांनी, त्यांना किल्लर वाटत होत. दुसरी निवडणूक 2006 मध्ये लढलो, निवडून आलो. तिसरी निवडणूक त्या टायमाला 2011ची निवडणूक लढायची तयारी होती. सगळे राजकीय विरोधक एकत्र आले, त्याला आवरावं लागेल, त्याला आता आवरावं लागेल. सगळे एकत्र येऊन, सर्व पक्षी एकत्र येऊन माझ्या विरोधात एक उमेदवार दिला 2011च्या निवडणुकीमध्ये. एक उमेदवार दिल्यानंतर सगळ्यात दोनदा जी निवडून जे आलो मी, सगळ्यात जास्त मतांनी निवडून आला असेल तर 2011 मध्ये आलो. तिसरी निवडणूक झाली. 2016 मध्ये नगर अध्यक्षाची निवडणूक लागली. त्या अध्यक्षाची निवडणूकच्या आधी आरक्षण पडला. ते आरक्षण आता पडला की सर्वसाधारण जनरल जागा पडली. त्या टायमाला ज्या दिवशी आरक्षण पडला त्या दिवशी माझ्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावले की भावी नगराध्यक्ष. विरोधक म्हणाले त्याला मेंटलमध्ये नेऊन तपासावं लागेल. हरकत नाही. 6 महिन्याआधी ही बॅनरबाजी करून, चॅलेंज करून निवडून आलेला मी एक मे नगराध्यक्ष आहे. उमेदवार तर कुणी तयार ठेवू शकतात. 6 महिने आधी मी डिक्लेअर केला की मी उमेदवार आहे आणि निवडणूक लढवली 2016 मध्ये. सगळ्यात जास्त मतांनी, 2200 मतांनी Paranda शहराच्या जनतेने मला निवडून दिलं. त्यानंतर विरोधक घाबरून गेले, जाकीर सौदागर आला कसं? फक्त यायचं कारण एकच आहे, माझ्या माग Paranda शहराचा मतदार, जनता, गोर गरीब, शेतकरी, व्यापारी सगळे माझ्या पाठीशी असल्यामुळं हा निवडणूक 2016ची निवडून येण्यासाठी मला यांनी निवडून दिलं.
परत 2016 ते 2021 पर्यंत मी नगराध्यक्ष राहिलो. नगराध्यक्ष असताना मी विरोधात होतो. महाराष्ट्रात माझी सत्ता नव्हती. मी भैयाच्या नेतृत्वामध्ये 2016 1 2001 पासून 2021 1 पासून 2016 पर्यंत भैयाच्या नेतृत्वात मी 4 निवडणूक लढवले राष्ट्रवादी काँग्रेसकडून. 2016च्या नंतर आणि त्या पिरियडमध्ये त्या काळात फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते. विरोधक त्या टायमाला बी म्हणाले की आता ही निधी कशी आणत आणि परांड्याचा विकास कसा होईल. तर आपले सगळे परांड्याचेच पत्रकार आहेत. सगळ्यात जास्त माझ्या आधी 2016च्या आधी जे झालेले नगराध्यक्षपेक्षा जास्त सगळ्यात जास्त निधी मी ह्यांना आणून दावली आणि परांड्या शहराचा विकास केला. त्यानंतर 2021 मध्ये निवडणूक लागली. त्या काळात मी भैया संघात होतो. सावंत साहेब निवडून आलेत. 2021 मध्ये नगराध्यक्ष पद हा माझा गेला, काळ संपला. 2022 मध्ये महाराष्ट्राचे नेते माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत साहेब यांचा माझा संपर्क झाला. ती मला म्हणाले की भाई तुम्ही माझ्याकडे या, आपण परांड्याचा असा विकास करू की आजपर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून जी निधी आली नसेल एवढी निधी परांड्या शहराला आपण आणू. तर सावंत साहेबांनी ज्या टायमाला मी त्यांच्या जवळ गेलो त्यांनी 150 कोटी रुपये निधी परांडा नगरपालिकेला दिली. ती तुम्हाला कामं दिसते, 150 कोटी मधली काम आहे. सावंत साहेबांनी 150 कोटी रुपये निधी दिल्यानंतर विरोधकाचे पोटात जळा लागले, पोट जळण व्हायला लागली त्यांना की हा एवढी मोठी निधी आणि एवढा विकास झाल्यानंतर आपला कसं होईल. तर विरोधकाला माझंही म्हणणं आहे, जळण्यापेक्षा मी जी करतो माझ्यापेक्षा 10 पटीने तुम्ही जनतेचा फायदा करा, त्यांचा विकास करा, त्यांच्या सुखात जावा, त्यांच्या दुःखात जावा. त्यांना ते करता येत नाही, मी त्याला जबाबदार नाही. आणि सावंत साहेबांनी जी 150 कोटी निधी दिली तर सगळी जबाबदारी माझ्याकडे दिली की ही बाई तुम्ही सगळं बघून ही कामं चांगल्या क्वालिटीची करून घ्यावं. आम्ही कामाची सुरुवात केली.
समर्थनगरमधून. समर्थनगरमध्ये जेव्हा काम करायच्या आधी मी तिथं फिरलो, बघितलं की समर्थनगर मधलं पाणी बाहेर कसं काढायचं. जिथून पाणी निघतं ती मालकीची जागा आणि जिथून निघत नाही ती रस्ता. आम्ही अडचणीत आलो. आल्यानंतर तिथले जमदाडे कंपनी आहे, त्यांची जागा, जमिनी, प्लॉटी त्यांचेच होते. त्यांना बोललो, बाबांनो, ह्या एरियातलं पाणी काढायचं असेल तर तुम्हाला आम्हाला 2 फूट जागा द्यावा लागेल नाली काढायची. त्यांनी मान्य केलं आणि 2 फूट जागा त्यांनी नाली करायसाठी Paranda समर्थनगरमधली जागा पाणी बाहेर काढायसाठी दिली. आज आमचं काम चालू आहे समर्थनगरमध्ये. विरोधक म्हणतात की ह्यांना कळत नाही, त्यांनी रस्ते सगळे खांदून ठेवले. मला ती बोलायचंय बोलणाऱ्या पाटलाला, अरे येड्या, समर्थनगरमध्ये जाऊन आला का? बोलतो कसं? माहिती तर तुला कुठलीच नाही. चमच्याचं ऐकून बोलू नको येड्या. पाटलाला बोलतो, रणजित पाटलाला. नाल्याचं काम आणि तक्रार कशाची? रस्ते खांदून ठेवले. ते अशी येडे विरोधक आहेत आणि आम्हाला म्हणतात की ही येडे. दुसरं एक मला ती रणजित पाटलाला बोलायचंय, काम नाल्याचं चालू, रस्त्याचं नाव घेतलं. दुसरा विषय, रणजित पाटलांनी म्हणलं की Paranda शहरामध्ये समर्थनगरमध्ये लोकांना येण्या जाण्यासाठी एक तरी रस्ता त्यांनी एक एक रस्ते कोंदून काम करावं. मला रणजित पाटलाला बोलायचंय की मार्केटमधून समर्थनगरमध्ये जायचं असेल आणि समर्थनगरमधून मार्केटमध्ये यायचं असेल, एकच रस्ता आहे. किती आहे? एकच. एंट्री व्हायचं तीच आहे, आत जायचं तीच आहे, बाहेर जायचं तीच. आता दुसरी अडचण अशी आली, यांनी परवा आंदोलन केलं अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी. तर माझी ती अन्यायाविरुद्ध जी लढणारी जी समिती आहे, 5 पक्ष एकत्र येऊन, त्यांना एकच माझं म्हणणं आहे की समर्थमध्ये जा, समर्थनगरमध्ये जावा, लोक रडा लागले, राजकीय लोकांनी रस्ते हडप केले.
आणि खरे अन्यायाविरुद्ध लढणारे असले तर त्यांनी रस्ता मोकळा करून दाखवावा, ही मला माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे. हडप केले हडप, गरीबावर अन्याय व्हायला लागला, ग्रामीणची लोक रडा लागलेत आणि शहराचे लोक दाब देऊन त्यांना दादागिरी करत असेल तर जाकीर सौदागर सहन करणार नाही. त्यांच्या बाजूने खरं विरोधक म्हणून आणि खरं न्याय देणारा म्हणून ही जाकीर सौदागर सोमवारपासून रस्त्यावर निघणार आहे. ही ओपनपणे मी त्यांना चॅलेंज करतो. तिसरा विषय, जनतेच्या हितासाठी ती नूर चौधरी म्हणतोय. मी तर म्हणतो की नूर चौधरी वकील नाही, अर्धा वकील आहे. अरे बाबा, तिथं समाज आहे दोन गोसाई समाजाची, त्याच्यावर तुझा अतिक्रमण तू न्याय द्यायला लागलाय दुसऱ्याला. ती काढ पहिले. आणि ती काढायसाठी मॅडमनी नोटीस दिली तर मॅडम भ्रष्टाचारी. मॅडमने त्यांना नोटीस दिली की तिथं दोन समाज आहेत गोसाई समाजाचे. माझ्या लहानपणी मी तहसीलदार साहेब तिथं नारळ फोडायला जायचे प्रत्येक गुरुवारी, आणि मी ती नारळ खाण्यासाठी वाट बघत तिथं बसत होतो लहान. तर माझ्या वयाचे तर नाही आहेत ह्याच्यात. आहे का तुम्हाला माहिती? तर काय दोन समाज आहेत, दोन समाज आहे, ती न्याय देणार आहेत. हिंदू समाजाला अडचणीत म्हणून म्हणणार आहेत मंदिराला जायला, त्यांनी ही न्याय द्यावा. सोमवारपर्यंत ती रिकामा करून दाखवा. माझाही रणजित पाटलाला ओपन चॅलेंज आहे. दुसरा विषय, किल्ल्यात जाण्यासाठी रस्ता आहे का? तुम्ही पत्रकार आहे, दाखवा मला. किल्ल्यात जाण्यासाठी रस्ता आहे का? मॅडमने नोटीस दिली की मॅडम भ्रष्टाचारी. चौथा विषय, कुंभार बावडी बघितली ना तुम्ही? कुठे दीक्षित साहेब? कशी परिस्थिती होती तिथं? कशी होती?
जाता येत नाही.
येत नाही. किती घाण होती. मी नगराध्यक्ष असताना मला सुद्धा माहित नाही ती नगरपालिकेत जागा आहे. कुणी म्हणायची सातदेवालची आहे. आणि अशी चर्चा होती की सातदेवाली शौचालय बांधायला जागा दिली. मला दिली असेल, राज्यकर्ते होते ते 40 वर्षापासून. ती जागा होती खरी नगरपालिकेची. कोण काढले असेल तर एक मे मनीषा वडीपल्ली मॅडमनी काढली. मनीषा वडीपल्लीने मॅडमनी काढले, कुटीची जागा गेली. भ्रष्टाचारी आहे. शब्बीर पठाणला नोटीस दिली किल्ला अतिक्रमणासाठी, भ्रष्टाचारी आहेत. मार्केटमध्ये, Paranda मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये जुन्या रस्ता जायला सगळं अतिक्रमण आहे. काढा म्हणून नोटीस दिली, भ्रष्टाचारी आहे.
ह्यांचा एकमेव धंदा आहे, तहसीलदारने नाही ऐकलं की तहसीलदार भ्रष्टाचार, Paranda पोलीस स्टेशन PIने नाही ऐकलं की PI भ्रष्टाचार, पंचायत समितीची BDO साहेबांनी नाही ऐकलं की ती भ्रष्टाचार, मुख्य अधिकारी नाही ऐकलं की ती मुख्य भ्रष्टाचार. मला समीर पठाणला सांगायचे ती येड्याला 10 वर्ष आधी चौकशी करा म्हणलं ते. काय म्हणलं? 10 वर्ष आधीची. हे तहसीलदार, मुख्य अधिकारी, इंजिनियर ह्याची 10 वर्ष आधीची प्रॉपर्टीची आणि आताची वाढलेली प्रॉपर्टी चौकशी करा. तहसीलदार साहेबाला येऊनच पहिली ड्युटी आहे त्यांची, तहसीलदार झाली ती 10 वर्ष आधीच काय चौकशी करते? ते येड्याला ही सुद्धा माहित नाही की ती तहसीलदार कधी झाले. असे येडे विरोधक परंड्यात आहेत. आणि विनाकारण घाडगेने काय ऐकलं नाही की घाडगे भ्रष्टाचारी पैसे खाल्लाय, भाऊजीने ऐकलं नाही की ती भ्रष्टाचारी पैसे खाल्लाय, यांनी धंदा काढलाय. ही खरे Paranda शहराचे व्यापारी आणि जनतेला न्याय देणारे असतील तर मी जी म्हणलेलं ती चॅलेंज केलेलं आहे, समर्थनगरमध्ये पुढाऱ्यांनी हडपलेली रस्त्याची जागा ती मोकळी करून द्यावं. नूर चौधरींनी समाध्यावर अतिक्रमण केलेला ती मोकळा करून द्यावा. जमील पठाण, जमील पठाण नाही त्याला जमल्या म्हणतो, अरे जमल्या किल्ल्याला जाणार रस्ता मोकळा कर ना, तुझी लायकी बघ काय तर. किल्ल्याला जाणारे रस्ते तुला नोटीस दिली तू मॅडम भ्रष्टाचारी. ती शब्बीर पठाण इमामबाड्याला जाण्यासाठी वाट आहे का? तुम्ही पत्रकार आहे, तिथं नोटीस दिली की मॅडम भ्रष्टाचारी. आणि ही जी कृती समिती जी झालेली आहे सर्व पक्ष, ह्याच्यात तुम्ही निवडा, मी जी नाव घ्यायला ही लोक आहेत का नाही, नसेल तर मग सांगा. आणि ह्यांच्यापाशी 70 जून मी 5 मीटर मिटवलेत त्याची, नारायण बिचारा मेलाय. पुन्हा ती सय्यद लोक जे लोकांनी घरं विकलेत, इतकं व्याज, इतकं व्याज त्याचं विकले की नाही? त्याचा ती एक मामाचा पोरगा आहे सक्का, त्याला सुद्धा माफ केलं नाही, मी पैसे भरले तुझे 2 लाख भरले की नाही? अहो त्याचं तोंड बघा, मोकार बोकड फिरताय का, मोकार बोकड तसं दिसतंय ती भाड्या. अनुरूप म्हणतं की आम्ही ह्याच्या विरोधात लढा लागलो, अन्याय विरोधात. अन्याय विरोधात कुणाला म्हणते? काल बंद झाला Paranda शहरामध्ये, यांनी बंद पुकारला.